अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड जिल्हा मुखेड तालुक्यात आहोत आणि या ठिकाणी आज माजी समाजकल्याण मंत्री माननीय कैलासवासी मधुकररावजी घाटे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत माजी मंत्री, माजी खासदार माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. साहेब, काय सांगणार होते?
आज स्वर्गीय मधुकररावजी घाटे यांची 31वी पुण्यतिथी आहे. मी त्यांना आदरांजली वाहतो. मी आणि ते दोघंही सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये एकत्र काम केलेलं आहे. स्वर्गीय मधुकररावजी यांनी या मुखेड मतदारसंघाचं जवळपास 3 वेळा प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या आणि आमचे नेते डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब यांचे अतिशय जवळचे संबंध होते. मस्कामधून देखील ते निवडून आलेले होते, आपल्याला जर माहीत असेल तर सगळ्या लोकांना अतिशय घनिष्ठ संबंध होते. सर्वसामान्य माणसाची त्यांची नाळ जुळलेली होती. समाज कल्याण मंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून नांदेड जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम केलं. ग्रामीण भागाच्या प्रश्नाची त्यांना जाण होती. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये असं सिनियर कॉलेज त्यांनी त्यावेळेस काढलं आणि मधुकरराव हे अतिशय सामाजिक बांधिलकी असणारे असे नेते होते. त्यांचे आणि आमच्या अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध होते. आज त्यांचे चिरंजीव अविनाशजी घाटे हेही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतायत. आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. हे कुटुंब नेहमीच समाजकार्यामध्ये आमच्या बरोबर राहिलेलं आहे. परत एकदा मी मधुकररावजीच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपण कैलासवासी मधुकरराव घाटे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी भास्करराव पाटील खतगावकर यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. एखादा अस्मरणीय प्रसंग सांगा की ज्या वेळेस तुमच्यासोबत होते त्यावेळेस.
असे बरेच प्रसंग आहेत खरं पाहिलं तर. मला आठवतं की मी आणि ते किनवटला गेलो होतो. ते मंत्री होते, मीही मंत्री होतो आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या गरीब लोकांचा, विशेष करून तिथले जे आदिवासी आहेत आणि SCचे लोक आहेत त्यांचे काही प्रश्न होते. मला आठवतं की त्यांनी त्याच वेळेस जेव्हा ते मीटिंग झाली, मीटिंग झाल्याबरोबर त्यांनी संबंधित सेक्रेटरीशी बोलले आणि त्यांनी त्याच वेळी त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचे जे स्पष्ट वक्ते होते आणि त्यांची काम करण्याची शैली ही अतिशय प्रभावी होती. हा एक प्रसंग मला या ठिकाणी आठवतो.
या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी आज
राज्याचे माजी समाजकल्याण मंत्री कैलासवासी मधुकररावजी घाटेसाहेब यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो. घाटेसाहेबाचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध होते. शंकरराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात जेव्हा मस्का निघाली तेव्हा मस्कामध्ये जे नांदेड जिल्ह्यामध्ये मोजके होते त्याच्यामध्ये कैलासवासी मधुकररावजी घाटेसाहेब आणि आमचे वडील देखील मिळून एकत्रितपणाने त्यांनी काम केलेलं आहे. तोच वारसा योगायोगानं पुढे चालू आहे. आज जरी आम्ही मस्कात किंवा कोण्या पक्षात नसलो तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचे चिरंजीव माजी आमदार अविनाशरावजी घाटे आणि मी एकत्रितपणानं काम करतोय. म्हणजे एकंदरीत कुटुंबाची जी काही आमचे जुने संबंध आहेत ऋणानुबंधाचे, ते आजही आम्ही सुरू ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी मधुकररावजी घाटे साहेबांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो, त्यांना आदरांजली वाहतो.
माजी समाज कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य कैलासवासी मधुकररावजी घाटे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आपण अभिवादनपर चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी साहेबांना अभिवादन घेत आहोत.
सर्वप्रथम मी माजी मंत्री कैलासवासी मधुकररावजी घाटे साहेब यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या पुतळ्यास त्रिवार असे अभिवादन करतो. माननीय माजी मंत्री कैलासवासी मधुकररावजी घाटे साहेब मुखेडच नव्हे तर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक बांधिलकीमध्ये प्रसिद्ध असलेले आमचे आजोबा कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण तथा कैलासवासी माधवरावजी पाटील बेटमोगरेकर यांच्याशी घनिष्ठ संबंध त्यांचे होते. आणि आम्ही लहानपणापासून बघायचो की मधुकररावजी घाटे साहेबांचं यांचे जे कार्य आहे ते माणुसकी जपत सर्व समाजाला सोबत घेऊन चलत त्यांनी मुखेड मतदारसंघामध्ये एक त्यावेळेस नवचैतन्य निर्माण करण्याचं काम माननीय मधुकररावजी घाटे साहेबांच्या माध्यमातून झालं होतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात अनेक गौरवशाली विकास कामं त्यांनी आपल्या या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये केलेली आहेत. आज अशा व्यक्तीच्या पुण्यस्मरणाला मला उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मला या ठिकाणी आनंद वाटतोय आणि परत एकदा माननीय मधुकररावजी घाटे साहेब यांच्या पुनर्स्मरणानिमित्त, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना त्रिवार असं अभिवादन करतो.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.